नमस्कार मंडळी, मी धनश्री तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. मंडळी, संपत्ती, संतती आणि सन्मती मिळावी म्हणून आपण मार्गशीर्ष गुरुवारी महालक्ष्मीचे व्रत केले जाते. यंदाही पाच डिसेंबर रोजी घरोघरी महालक्ष्मीच्या व्रताचे अनुष्ठान करण्यात आले. नियमाप्रमाणे हे व्रत चार गुरुवार केले जाते. मात्र यंदा मार्गशीर्षातल्या चौथ्या गुरुवारी म्हणजे सव्वीस डिसेंबरला शेवटचा गुरुवार आणि safala ekadashi एकत्र आल्यामुळे उद्यापन नेमके कधी करावे असा अनेकांना प्रश्न पडला आहे. चला तर मग मंडळी, याबद्दल आपण जाणून घेऊयात. मार्गशीर्ष गुरुवार महालक्ष्मी व्रत शेवटच्या गुरुवारी उद्यापन करतात, परंतु या वर्षी शेवटच्या गुरुवारी एकादशी आहे. त्यामुळे उद्यापन कसे करावे व सुवासिनीला जेवण्यास कसे बोलवावे असे प्रश्न विचारले जात आहेत. मार्गशीर्ष गुरुवार व्रत व एकादशी हे पूर्णपणे वेगळी वेगळी व्रते आहेत. दोन्हींचा काहीही संबंध नाही. मार्गशीर्ष गुरुवार व्रतानुसार शेवटच्या गुरुवारी दिनांक सव्वीस डिसेंबर रोजी उद्यापन करावे असे विधान असल्यामुळे उद्यापन अवश्य करावे. ज्यांना एकादशीचा उपवास नाही त्यांनी नेहमीप्रमाणे उद्यापन करावे, नैवेद्य करावा. ज्या सुवासिनीचा उपवास नाही अशी सुवासिनी जेवायला बोलवावी. ज्यांचा एकादशीचा उपवास आहे त्यांनी व्रतपूजा करून फक्त तीर्थ घ्यावे व रात्री उपवासाचे पदार्थ ग्रहण करावेत. किंवा ज्या महिलांची एकादशी आहे त्यांनी नेहमीप्रमाणे व्रत करून उद्यापन करून नैवेद्यसुद्धा दाखवावा व ते ताट गाईला द्यावे. नंतर उपवास पुढे चालू ठेवावा. यामुळे व्रतविधान पूर्ण होते व एकादशीचा उपवासही चालूच राहतो. द्वादशीचे दिवशी शुक्रवारी दिनांक सत्तावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी उद्यापन नैवेद्य करून प्रसाद ग्रहण करावा. देवाला उपवास नसतो, देवासाठी मनुष्याने उपवास करायचा असतो. त्यामुळे इतरांनी एकादशीला उपवास असताना तीर्थ घ्यावे आणि प्रसाद मात्र दुसऱ्या दिवशी घ्यावा. शेवटच्या गुरुवारी एकादशी आल्याने अकारण काही लोकांना संभ्रम निर्माण केला आहे. मात्र असा योग जुळून येण्याची ही पहिलीच वेळ नाही. मात्र गेल्या चार ते पाच वर्षात सोशल मीडियाचा वापर अति प्रमाणात झाल्याने काही जण चुकीची माहिती प्रसारित करून इतरत्र संभ्रम निर्माण करतात आणि त्यावर विश्वास ठेवू नका. ठरल्याप्रमाणे सव्वीस डिसेंबर रोजीच व्रताचे उद्यापन करा.
तर मंडळी, आजची ही छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये कळवा आणि जर तुम्हाला आजची माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर ही माहिती आपल्या मित्रमैत्रिणींशी शेअर देखील करा आणि व्हिडिओला लाईक करायला देखील विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.